D J Umesh in the mix. Mix. Mix.
नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, आज आलोय मी डायामध्ये चिंबोडी खणायला, पण बिला पण भरपूर खणलेली आहेत आदिवाशाही, तरी पण आपण बघू काटेरीत आलोय. काटेरीमधली बिला जास्त खणलेली नसतात, त्याच्यामुळं आपण काटेरीमध्ये जाऊ आणि बिला बघू किती बिला आज भेटतात, चिंबोडी कशी भेटतात, किती मोठी. ती व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओच्या एंडला तुम्हाला चिंबोडी दाखवतो मी किती मिळालीत. चला भेटू आपण. मित्रांनो, बिला शोधतो तुम्हाला. पण भेटा मित्रांनो, रस्ता पण एकदम मस्त ना. पण भेटा बघा ना. बिला मित्रांनो, मी भेटलीच नाही. तुम्हाला बिला शोधायला खूपच लागणार आहे. आपण जाऊन बघू. मित्रांनो, खाली पण आहे भरपूर. दुसरीकडे जायला आपण मित्रांनो, इकडे दिसायला आहे. बघूया. पाणी आपण जाऊया पलीकडे. मित्रांनो, दाणं पण झाले. सगळीकडे मित्रांनो पाण्यात पाणी जमले असतात मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला चार पाच तरी बिला शोधायला लागतील. काटेरी बघा मित्रांनो, सगळीकडे भरलंय. तो तर रस्ता नाही, काटेरीवर पाय देत देत मित्रांनो जायला लागला होता.
जाम काटेरी मित्रांनो. मित्रांनो कुठल्या लोकेशनला आलोय मलाच काही समजत नाही. एवढा एकदम जंगल आहे बघा, रस्ताच नाही या फट्टीतून जायला लागते मित्रांनो. टाकलो शपथ, एकदम बेकार रस्ता मित्रांनो. पहिलाच बिल मिळालेला, पाऊट पण मस्त होती. चिंबोडा निघून गेलाय. चिंबोडा आता आपण पुढे जाऊन बघू गेला. मित्रांनो भांगलाय उदान, पाणी पण नाही वरती, सुकलाय सगळा, सुका टाट पडलाय. चिंबोडी भेटते की गॅरंटी नाही मित्रांनो, तरी पण आपण प्रयत्न करू. चला मित्रांनो, आपल्याला एक बिल मिळाले मस्त आहे, साईजचं मस्त आहे. चला आकडा टाकून एकदम अडचणीत आहे मित्रांनो. चिंबोडा पण मित्रांनो भारी आहे बघा, वरतीच लागते, एकदम साईज मस्त आहे, पण वरतीच आहे चिंबोडा. बघू आता काय आहे. पण असं वरती लागला की ढेंगे असते, पण बघू आता मुलाला अटकते मित्रांनो. बघा असं अडकते बघा मित्रांनो, मुलाला अडकलाय तो चावला असता, मुलाला फसलाय मित्रांनो. फायनली चिंबोडा आला आपला. साईज पण बघ काय आहे, कडक एकदम. पहिलाच मित्रांनो काय ढेंग्या काम पचास. बघू जोडप्यात आहे काय, सोड भावा. साईज बघा काय एकदम कडक, काम पचास, एकदम कडक साईज मित्रांनो मिळाले. मित्रांनो टिबल शिंगडा, शिंगड्याची हे बघा पहिलाच मिळाले आपल्याला. आणि शिंगडा बघा काय आहे त्याला, शिंगड्याचा आकार बघा मित्रांनो काय. मित्रांनो एकच बिल मिळालं आपल्याला, एकच ढेंग्या. पहिलेच कोणी ढेंग्याने केलं दिलंच नाही. पूर्ण कापरे शोधायला लागतात बिला.
जमलो मित्रांनो जामच. तर जाम टायमात आपल्याला बिल मिळालं आहे, पण काठीच्या मधीत आहे बघा, ते आतमध्ये आहे. बघूया आता मित्रांनो, काठीच्या मधीत बिल आहे. बघू आता किती मोठं आहे बिल, एकदम सरळ आहे मित्रांनो. आकडा टाकून बघू आपण पहिला. तर चिंबोडा लागतोय, साईज पण मस्त आहे वाटतं. छोट डांगा आला मग मित्रांनो, पहिला डांगा आला त्याचा. मित्रांनो फायनल चिंबोडा बघा, साईज मस्त आहे मित्रांनो, मीडियम साईजचा आहे पण भारी आहे. कुर्ली मित्रांनो, पहिला ढेंग्या, दुसरी कुर्ली. मित्रांनो आपल्याला तिसरा बिल मिळाला आहे, हाय भारी. आकडा टाकून बघू आपण चिंबोडा आहे काय. मित्रांनो साईडला बसलाय, एकदम भारी आहे, साईज पण एकदम कडक आहे. बघा फायनल चिंबोडा आला आपला मित्रांनो. ढेंग्या एक नंबर आहे मित्रांनो, ढेंग्या बघा, चांगली साईज आहे मित्रांनो, एकदम भारी. शिंगडा चावूनच आला बघा, काय साईज आहे बघा, एकदम कडक. आज वाटला नव्हता चिंबोडी मिळतील, पण तीन मिळाली, तिन्ही पण साईज एकदम कडक, एकदम भारी मित्रांनो आहे. चला आता पुढं बिल बघू आपण मित्रांनो. मित्रांनो बिल मिळालं आपल्याला, बघूया आता. चिंबोडा चांगल्या साईजचा आहे मित्रांनो बिल, बिल एकदम भारी साईज आहे मित्रांनो, बिल एकदम मस्त साईजचं आहे. बघू आपण साईडला बसलाय, मला वाटला निघून गेलाय चिंबोडा. खणूया थोडा वेळ. चला बघूया, थोडा खोदलाय मित्रांनो, पकडलाय बघा ते. फायनली मित्रांनो आला चिंबोडा. एक नंबर कसली साईज बघ मित्रांनो. कुर्ली का ढेंगे आहे बघूया. कुर्ली मित्रांनो, ढेंग्यासारखी कुर्ली मित्रांनो. पहिलीच मित्रांनो असली कुर्ली मिळाली असेल मला. असली कुर्लीची साईज बघा आहे, एकदम कडक ढेंग्यासारखी मित्रांनो कुर्ली. लाल गुलाब भरलेली असेल मित्रांनो, असली कुर्ली आहे बघा. मित्रांनो आपल्याला वानल्याच्या खाली बिल मिळालाय. बघूया त्याला आकडा टाकून लागतंय काय. मुला पण भरपूर आहेत. वांद्याच्या खाली बिल मिळालाय मित्रांनो. आकडा टाकून बघतोय मित्रांनो. चिंबोळा एक नंबर, काय साईज लागते बघ, कडक मित्रांनो, कडक साईजचा आहे बघा. आवाज बघा मित्रांनो, फायनल पकडलाय. असं टाकला आला मित्रांनो, डांगा आला. काय डांगा आहे मित्रांनो बघा, ढेंगे असणार. डांग्याची साईज बघा आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे. हा बघा फायनल मित्रांनो चिंबोडा आलाय आपला. नाही नांगी आली मित्रांनो. चिंबोडीची साईज बघा काय, तो पण डांगा तुटला त्याचा, एकदम कडक. दोन डांगे मित्रांनो. आणि हा ढेंग्या बघा काय आहे, एकदम काम पाच चास कसला ढेंग्या. बघूया आता पुढे. मित्रांनो हा बघा बिल, बिल एकदम भारी आहे, उके बिकेरी आहे. त्याला टाकून बघू दे पहिला.
भारी बिल मिळालाय, मस्त पाऊट बीट आहे. पाऊट पण एकदम मस्त आहे मित्रांनो. तो बघू मोठा आहे की बारीक चिंबोडा. चिंबोडा लागतोय पकडायला. तर कुठं बसलाय बघा तो, एकदम साईडला पण मुला त्रास देतात. काढल्याशिवाय बघा मस्त साईज आहे मित्रांनो, मीडियम साईज आहे, भारी आहे. फायनल मित्रांनो मिळाला चिंबोडा आपल्याला. साईज बघा आहे एक नंबर. काय ढेंग्या मित्रांनो, चौथा ढेंग्या, काम पाचास. मित्रांनो आपली फायनली चिंबोडी खणून झालेली आहेत. आता आपण निघतोय घरी. चिंबोडी आपली अच्छी, चार ढेंगे दोन कुर्ल्या, काम एकदम पचास. मित्रांनो चला घरी जातो तल्यावर आणि तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळालीत. व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला जाऊया. मित्रांनो चिंबोडी बघा कडक एकदम मिळालीत. आपण चाललोय तल्यावर, गेल्यानंतर तुम्हाला चिंबोडी घमेला टाकताना दाखवतो काय चिंबोड्यांची साईज मिळाली बघा मित्रांनो. एक ढेंग्या मिळाला मित्रांनो, त्याला तिसरा डांगा साईडला फुटला मित्रांनो. बघा पहिल्यांदा बघत अशी मित्रांनो असा चिंबोडा. पहिलेच आपली बोनी मिळाली, एक नंबर. पाणी पण भरपूर गार आहे मित्रांनो.
मित्रांनो, फायनली आपण आता घरी पोहोचलोय तल्यावर. चिंबोडी बघा किती मिळाली. कसलं ढेंगे बघा मित्रांनो, काम एकदम पचास कडक साईज बघा. एक तर ढेंग्या बघा मित्रांनो. मित्रांनो शिंगडा बघा काय आहे त्याचा, एकदम भयानक शिंगडा मित्रांनो. तिसरा शिंगडा निघालाय. काम एकदम पचास, पहिलाच मिळालेला आपल्याला ढेंग्या. मित्रांनो, चिंबोडी खन्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत जय आगरी कोली. चला.